दापोली खेड मंडणगडचा म्हणतोय प्रत्येक मतदार, आमच्या जीवा भावाचा दिलदार फक्त योगेश दादाच आमदार.
आता बातमी आहे दापोलीची. दापोली मतदारसंघात योगेश दादा कदम हे निवडून आलेत. निवडून आल्यानंतर त्यांच्या मतदारसंघात कार्यकर्त्यांनी अनेक दिवसापर्यंत विजयाचा जल्लोष केला. मात्र निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर आता अनेक दिवस उलटूनही कार्यकर्ते शांत बसायला तयार नाही. असंच काहीसं चित्र अडखल गावात दिसून येते. या गावातील कार्यकर्ते रेहान वाकणकर, जाशीम जागर, जुबेर काझी, मुसम्मिल शिरगावकर, इम्तियाज काझी, अदनान वाकणकर, फरहान वाकणकर अशा सर्वांनी मिळून भला मोठं पोस्टर गावाच्या चौकात लावलंय आणि येणाऱ्या सरकारला या पोस्टरच्या माध्यमातून एक आगळा वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या योगेश दादांनी जो काही विकास दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत केला ते एक आमदार म्हणून केला, मात्र आता त्यांना मंत्री करावं अशी मागणी महायुतीच्या नेत्यांकडे अडखल गावातील या तरुणानं केलेली आहे.
योगेश दादा चुन के आए हैं और हम इरफानिया मोहल्ले के सब यंगस्टर लोग इधर जमा हुए हैं और यहाँ पे आपको पीछे पोस्टर भी दिख रहा है. हम एकनाथ शिंदे से अपील करते हैं कि दादा को मंत्री पद दे. उन्होंने बहुत से विकास काम किए हैं और आगे भी करेंगे और इन तीन तालुके में बहुत ही अच्छा विकास करेंगे. हम उनसे भी दरख्वास्त करते हैं.
तसेच पाचपांढरी गावातील उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते कलंदर शेख नाग तसेच रिजवान काझी यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार योगेश कदम यांना एकनाथ शिंदे यांनी मंत्री करावं अशी मागणी केली आहे.
योगेश दादा ने आमदार रहते हुए पाँच सालों में करीब करीब साढ़े तीन हजार करोड़ के विकास काम किए हैं. समय आ गया है कि आप मंत्री बनाया जाए. अगर मंत्री बनते हैं तो इससे डबल अच्छा काम कर सकते हैं दापोली, खेड़ और मंडनगढ़ में. इसलिए मैं एकनाथ जी शिंदे साहब से और देवेंद्र फडणवीस साहब से इस वीडियो के माध्यम से अपील करता हूं कि आमदार योगेश कदम को आप मंत्री बना दिया जाए.
त्यामुळे या पोस्टरची संपूर्ण चर्चा दापोली, खेड, मंडणगड या तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असल्याची पाहायला मिळते. त्यामुळे आता भविष्यातल्या येणाऱ्या दिवसात योगेश रामदासभाई कदम यांना मंत्रिपद मिळणार का अशा शेकडो प्रश्नांची चर्चा परिसरात सुरू असल्याचं कळत आहे. Muzammil Jaitapkar, M J News, Ratnagiri.